नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण गवार, उडीद, लिंबू, चिंच आणि आले बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारातील उडदाची आवक कमीच आहे. मागणीपेक्षा सध्याची आवक कमी असल्याचं व्यापारी सांगतायत. मात्र तरीही उडदाला हमीभावापेक्षा कमी भाव मिळतोय. बाजारात सध्या उडीद सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपयांनी विकला जातोय. बाजारातील उडदाची आवक पुढील दोन महिने कमीच राहण्याची शक्यता आहे. मात्र आयातही सुरू आहे. आयातीमुळे दर दबावात आहेत. बाजारातील ही परिस्थिती पुढील काळातही कायम राहू शकते. उडदाच्या भावात पुढील काळात काहीसे चढ उतार दिसू शकतात, असा अंदाज उडीद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. पावसामुळे लिंबाची फळगळ झाल्याने काही दिवस लिंबाची आवक वाढली होती, त्यामुळे दरावरही दबाव आला होता. मात्र पावसाचं वातावरण निवळल्याने लिंबाला पुन्हा उठाव मिळतोय, तर बाजारातील लिंबाची आवकही कमी झाल्याचं व्यापारी सांगतायत. दुसरीकडे बागांमध्ये चांगला माल कमी असल्याचं शेतकरी सांगतायत. याचा आधार लिंबू दराला मिळतोय. आज लिंबाला बाजारात सरासरी पाच हजार ते सहा हजार रुपयांचा भाव मिळतोय. पुढील काही दिवस वादळी पावसाचं वातावरण राहण्याचा अंदाज आहे. या काळात लिंबाच्या भावातही काहीसे चढउतार दिसू शकतात, असा अंदाज लिंबू व्यापारी व्यक्त करतायत. गवारचे भाव मागील दोन आठवड्यात चांगलेच वाढलेत. गवारची बाजारातील आवक पावसामुळे कमी झाली आहे. गवार पिकासाठी एप्रिल आणि मे महिन्यात पोषक हवामान राहिलं नाहीये. त्याचा फटका पिकाला आधीपासूनच बसत होता. मे महिन्यातील पावसाने पिकाचं नुकसान वाढलं, त्यामुळे आवक कमी होऊन भाव तेजीत आले. गवारीचे भाव बहुतांश बाजारात सरासरी सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचलेत. गवारीची आवक पुढील काळातही कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे गवारीचे भावही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारातील चिंचेची आवक मर्यादित दिसते, मात्र पावसामुळे मागणीवर काहीसा परिणाम झाल्याचं व्यापारी सांगतायत. त्यामुळे चिंचेच्या दरात काहीसे चढउतार सुरू झाल्याचं दिसतंय. चिंचेचे दर अनेक बाजारात काहीसे कमी झालेत. दुसरीकडे बाजारातील आवकही कमी आहे, पण चिंचेला सध्या सात हजार ते अकरा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान भाव मिळत आहेत. चिंचेची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. तर पावसामुळे मागणीही स्थिर राहू शकते. परिणामी चिंचेच्या दरात चढ उतार कायम राहू शकतात, असा अंदाज चिंच बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आल्याच्या दरात मागील काही आठवड्यांपासून सुधारणा दिसून आली. बाजारातील आल्याची आवकही कमी झाली आहे, तर आल्याला उठाव चांगला आहे. नव्या लागवडीसाठीही आल्याची खरेदी सुरू आहे, त्यामुळे दरातही सुधारणा दिसून आली. आल्याला बाजारात सध्या चार हजार ते पाच हजार रुपयांच्या दरम्यान दर मिळत आहेत. पुढेही सणांमुळे आल्याला चांगली मागणी राहील, त्यामुळे आल्याच्या दरात आणखी सुधारणा अपेक्षित आहे, असं व्यापारी सांगतायत.